नमस्कार मित्रांनो, मी मनोज खोडे. मित्रांनो, भारतीय डाक विभागामध्ये जवळपास चोवीस हजार प्लस जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये ग्रामीण डाक सेवक, branch post master, assistant branch post master, डाकसेवक यासारख्या पदांचा समावेश आहे. तर याबाबतची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ सर्वात अगोदर पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर यामध्ये पहा, ब्रँच पोस्ट मास्टर या ठिकाणी तुम्हाला बारा हजार ते एकोणतीस हजार तीनशे ऐंशी रुपये पगार मिळणार आहे आणि असिस्टंट ब्रँच पोस्ट मास्टर आणि डाकसेवक यांच्यासाठी दहा हजार ते चोवीस हजार चारशे सत्तरपर्यंत पगार मिळणार आहे. आता वयोमर्यादा पहा. या ठिकाणी वयोमर्यादा अठरा ते चाळीस वर्षांपर्यंत ओपन कॅटेगरी, लक्षात ठेवा, अठरा ते चाळीस वर्षांपर्यंत ओपन कॅटेगरीला, एस सी एस टीला पाच वर्ष अधिक आणि ओ बी सी कॅटेगरीला तीन वर्ष अधिक आणि जे हँडिकॅप विद्यार्थी आहे त्यांना दहा वर्ष अधिक राहणार आहे. तर याची जी पात्रता आहे ते फक्त दहावी पास. तुम्ही जर दहावी पास असाल तर तुम्ही या ठिकाणी अर्ज भरू शकता. फक्त दहावी पास पात्रता मागितली आहे. इंग्लिश आणि गणित विषयात उत्तीर्ण. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी वेबसाईट नोटिफिकेशन जाहीर करण्यात आलेली आहे. G D S online engagement schedule लक्षात ठेवायचं, जानेवारी दोन हजार पंचवीस या ठिकाणी दिलेला आहे. अप्लिकेशन सबमिशन स्टार्ट हे होणार आहे दहा फेब्रुवारीपासून. लक्षात ठेवा, अर्ज भरायला सुरुवात दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपासून होणार आहे आणि याची अंतिम तारीख तीन मार्च दोन हजार पंचवीस. तीन मार्चपर्यंत तुम्ही आपला जो अर्ज आहे हा ऑनलाईनद्वारे भरू शकता. तीन मार्च अंतिम तारीख आहे. तर पहा मित्रांनो, याला जे एक्झाम शुल्क आहे ते शंभर रुपये राहणार आहे. ओपन ओ बी सीला ही फी भरावी लागेल. तसेच एस टी एस टी अपंग आणि सर्व जातींच्या महिलांना एक्झाम शुल्क माफ राहणार आहे. फक्त ओपन, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस पुरुषांना ही फी भरावी लागेल. ही फी तुम्ही ऑनलाईन पण भरू शकता. तर मित्रांनो, जवळपास एकवीस हजार चारशे तेरा जागेची भरती निघालेली आहे आणि यामध्ये महाराष्ट्रातल्या चौदाशे अठ्ठ्याण्णव जागा असणार आहे. तर चौदाशे अठ्ठ्याण्णव जागा ह्या फक्त महाराष्ट्रासाठी राहणार आहेत. संपूर्ण भारतात मिळून एकवीस हजार चारशे तेरा जागा आहे आणि कोणत्या कास्टसाठी किती जागा आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. तर आपल्याला फक्त या ठिकाणी महाराष्ट्र पाहावे लागेल. तर या ठिकाणी पहा, महाराष्ट्र यामध्ये महाराष्ट्र कोकण मराठी आणि महाराष्ट्र मराठी भाषा आणि महाराष्ट्र कोकण मराठी भाषेच्या पंचवीस जागा आहे आणि महाराष्ट्र मराठी भाषेच्या चौदाशे त्र्याहत्तर जागा आहे. म्हणजे दोन्ही मिळून चौदाशे अठ्ठ्याण्णव जागा ह्या फक्त महाराष्ट्रासाठी आहे.
आणि अर्ज भरताना तुम्हाला सर्व कास्ट जागा दिलेल्या आहे. हँडिकॅपच्या पण जागा किती आहे हे या ठिकाणी दिलेलं आहे. Handicap A B C D हे दिलेलं आहे. आणि ओपनच्या किती, ओ बी सीच्या किती, एस सीच्या किती, एस टीच्या किती, ई डब्ल्यू एसच्या किती या ठिकाणी दिलेलं आहे. हे तुम्हाला अर्ज भरताना व्यवस्थित चेक करावं लागेल. तर अर्ज हा तुम्हाला डिव्हिजननुसार भरावा लागेल. अकोला, अमरावती जे काही डिव्हिजन आहे त्यानुसार तुम्हाला अर्ज भरावा लागेल. कोणत्याही एका डिव्हिजनमध्ये तुम्हाला आपला अर्ज भरता येतो आणि तुमची नियुक्ती दहावीच्या टक्केवारीनुसार केल्या जाते. तीन मार्च ही अंतिम तारीख आहे. तीन मार्चपर्यंत तुम्ही आपला अर्ज जो अर्ज आहे हा ऑनलाईन पद्धतीने भरू शकता. आणि जर अर्ज भरल्यानंतर तुम्हाला काही एडिट करायचं असेल तर तुम्ही सहा ते आठ मार्च दरम्यान अर्ज हा एडिट करू शकता. तुम्हाला जर ही पी डी एफ पाहिजे असेल तर टेलिग्राम चॅनलला जॉईन करून घ्या, तुम्हाला पी डी एफ मिळून जाईल. अशी ही महत्त्वाची माहिती होती. तुमच्या मित्रांना, नातेवाईकांना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.